नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा या ठिकाणी स्वागत आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत जे विद्यार्थी B.Com second इयरला आहेत, चौथ्या सेमला, अशा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. स्टॅटिस्टिक या विषयाची आपली ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच जी आहे ती इश्यू झालेली आहे. स्टॅटिस्टिक विषयाची ज्या विद्यार्थ्यांना बॅच घ्यायची असेल त्यांनी आपलं ॲप्लिकेशन आहे नवदीप कॉमर्स क्लासेसचं, तो ॲप्लिकेशन डाउनलोड करायचा आहे आणि त्यामध्ये स्टॅटिस्टिक ॲनालिसिस CBCS नावाचा जो काही कोर्स आहे तो तुम्हाला या ठिकाणी फक्त आणि फक्त 1500 रुपयामध्ये डिटेल्समध्ये कोर्स या ठिकाणी तुम्हाला करता येणार आहे. त्यामुळं एक संधी तुमच्यापर्यंत आहे. मेमध्ये तुमच्या परीक्षा आहेत, त्या दृष्टीनं जर अजून तुम्ही कोर्स घेतला नसेल आणि क्लासेस जॉईन केलेला नसेल किंवा तुमचा अभ्यास बाकी असेल तर तुम्ही आपलं नवदीप कॉमर्स क्लासेस ॲप्लिकेशनमधून स्टॅटिस्टिक या विषयाची बॅच चांगल्या पद्धतीनं करू शकता. बॅच घेण्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यासोबत व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे. जर ॲप्लिकेशन डाउनलोड करताना काही अडचण असेल तर तुम्ही मला त्या नंबरवरती संपर्क साधू शकता. त्यासोबत प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि तिथे नवदीप कॉमर्स क्लासेस टाईप करायचं आहे. तिथे आपलं ॲप्लिकेशन दिसेल आणि ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये स्टोअर नावाचं ऑप्शन आहे. त्या स्टोअर नावाच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी कोर्स दिसेल, तिथून तुम्ही कोर्स परचेस करू शकता आणि तुमच्या परीक्षेची तयारी या ठिकाणी करू शकता. हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझी अशीच नवीन अपडेट लवकरात लवकर पोहोचेल. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.